Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात वकिलांचा जल्लोष, तर पोलीस निरीक्षक म्हणाले आत टाकीन. काय घडलंय? Kaveri urban cooperative credit society limited Vita या संस्थेच्या उभारणीत मोलाचं योगदान देणारे संस्थेचे संस्थापक व्हाईस चेअरमन माननीय ॲडव्होकेट सचिन भैया जाधव यांची विटा बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक Kaveri urban cooperative credit society limited Vita, माननीय श्री सुखदेव काका पाटील, संस्थापक चेअरमन, सर्व संचालक, सदस्य व कर्मचारी वर्ग. विटा बार असोसिएशनची इतिहासात प्रथमच निवडणूक आज संपन्न झाली. जनरल पदांसाठी ही निवडणूक झाली. यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव व सदस्य पदासाठी ही निवडणूक झाली. 9 जागांसाठी आज मतदान झालं. सायंकाळी 5 वाजल्यानंतर ही मतमोजणीचं काम सुरू होतं. मतमोजणीनंतर विजेत्या मतदारांनी जल्लोष साजरा केला.
आज या विटा वकील संघटनेच्या ऐतिहासिक असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ऐतिहासिक निवडणुकीमध्ये म्हणजे ज्या वेळेपासून कोर्टाची स्थापना झालेली आहे आणि वकील संघटनेची स्थापना झालेली आहे त्यावेळेपासून आज पहिल्यांदाच या ठिकाणी निवडणूक होत आहे. त्या निवडणुकीमध्ये जे आमचं पॅनेल आहे त्या पॅनेलला भरघोस मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल मी प्रथमतः वकील संघटनेचे सर्व वकील यांचं मी आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी जे काय प्रतिस्पर्धी वकील होते त्या प्रतिस्पर्धी वकिलांनी देखील खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पाडण्यासाठी योग्य ते मोलाचं सहकार्य केलं. एकमेकाशी खेळीमेळीत ही निवडणूक पार पाडली आणि आम्हा सर्व इथं उपस्थित सर्व पदाधिकारी आणि सदस्यांना निवडून दिलं. त्याचबरोबर या ठिकाणी मी ग्वाही देतो की जे काय गट तट किंवा काय राजकारण बाजूला ठेवून या विटा वकील संघटना त्याचबरोबर विटा कोर्ट याच्या विकासाच्या दृष्टीनं जे काय पावले उचलावी लागतील ती पावले मी उचलणार. त्याचबरोबर वकील संघटनेसाठी ई लायब्ररी, परत स्पर्धात्मक जे काय लेक्चर आहेत ते लेक्चर, तसेच विविध जे विषय आहेत त्या विषयावरतील तज्ज्ञांचे लेक्चर ठेवण्याचा, त्याचबरोबर महिलांच्यासाठी वेगळा लेडीज बार, वेगळे लेडीज रूम आणि सर्व सोयीनियुक्त असं फर्निचरयुक्त अशी ई लायब्ररी या सर्व सुखसोयी या ठिकाणी देण्याची मी ग्वाही देतो. आणि या निवडणुकीमध्ये मला त्याचबरोबर उपाध्यक्षपदासाठी स्वाती पवार मॅडम, त्याचबरोबर सचिवपदासाठी या ठिकाणी विजय जाधव आणि सदस्यपदासाठी अबोली पवार, सिमरन सय्यद, त्याचबरोबर इक्राम बागवान, विजय जाधव, त्याचबरोबर आझर सय्यद, किरण, सहसचिव सुनीता भिंगारदेवे या सर्वांना या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि ही निवडणूक शांतता पूर्ण आणि व्यवस्थितपणे पार पाडण्यामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान राहिलं ते सुरेश पवार, त्याचबरोबर त्यांची जी काही टीम आहे त्या सर्व टीमचे निवडणूक निर्णय अधिकारी आणि समिती या सर्वांचं मी आभार मानतो. आणि यापुढे व्यवस्थित काम करण्याची, व्यवस्थितपणे सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याची आणि या ठिकाणी जे काही पुढील महिन्यामध्ये होत असलेले सेशन कोर्ट, अतिरिक्त जिल्हा न्यायालय याच्या उद्घाटन कामी सर्वांना खानापूर असेल, आटपाडी असेल, पलूस, त्याचबरोबर कडेगाव या सर्व वकील संघटनांना सोबत घेऊन आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम व्यवस्थितपणे सुरळीत पार पाडून योग्य पद्धतीने इथं सेशन कोर्ट आणि अतिरिक्त जिल्हा न्यायालय सुरू होईल आणि त्याचं काम सुरळीत पार पडेल याची मी ग्वाही देतो.
तर दुसरीकडे अनेक हुल्लडबाज 31 डिसेंबर मोठ्या उत्साहात साजरा करण्याच्या तयारीत आहेत. नव वर्षाचं स्वागत करा, पण कोणताही हुल्लडबाजीपणा न करता करा, असं आवाहन विट्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी केलंय. जे दारू पिऊन धिंगाणा घालतील त्यांना जेलची हवा खावी लागणार असल्याचं यावेळी डोके यांनी सांगितलंय. पाहुयात काय म्हणाले विट्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके.
सोमवारी 1 जानेवारी 2024 साल सुरू होत आहे आणि 31 डिसेंबर रोजी नववर्षाच्या पार्श्वभूमीवरती काही लोकांकडून गोंधळ किंवा कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला जातो. तर आपल्याला याद्वारे विनंती आहे की कोणीही 31 डिसेंबरच्या रात्री जर का गोंधळ केला, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला तर त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल. रात्री जागोजागी आमच्याकडून नाकाबंदी तसेच पेट्रोलिंग सुरू राहणार आहे. सर्व वाहनं ही रस्त्यावरती असणार आहेत. जास्तीत जास्त पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे नवरात्रीच्या बंदोबस्तासाठी रस्त्यावरती असणार आहेत. त्यामुळे कोणीही हुल्लडबाजीपणा करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावरती तात्काळ कठोर कारवाई केली जाईल.
अनेक जण मद्यपान करून बेभानपणे गाडी चालवतात, त्यांना काय सांगाल?
असे जर का कोण मिळून आल्यास ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केल्या जातील आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवरती जेलमध्ये बसावं लागेल. तर सर्वांना आपल्याद्वारे आवाहन आहे की कुणीही दारू पिऊन वाहने चालवू नयेत. शांततेत आणि उत्साहात नववर्षाचे स्वागत करावे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.